सोळा एप्रिल एकोणीसशे सत्तर रोजी दिल्ली वक्फ बोर्डाने दिल्लीमध्ये केंद्र सरकारच्या जमिनीवर दावा सांगितला. या दाव्यामुळं दिल्लीमधील वाईल्ड सिटी येथील मोरसराय रेल्वे वसाहत ज्या जमिनीवर आहे त्या जमिनीचा वाद कोर्टात सुरू झाला. रेल्वे विभागाचं म्हणणं होतं की ही जमीन त्यांनी केंद्र सरकारकडून घेतली आहे, तर केंद्र सरकारनं दावा केला साठ वर्षापासून ती जमीन स्वतःच्या मालकीची आहे. तसेच वक्फ बोर्ड कायद्याचा आधार घेऊन बेकायदेशीररित्या केंद्र सरकारच्या जमिनीवर कब्जा करून ठेवत आहे. हे केवळ वरवर दिसणारं उदाहरण, परंतु देशात अशा हजारो घटना घडल्या आहेत. वक्फ बोर्ड एक नोटीस देऊन टाकतं आणि त्या त्या जमिनीची मालकी वक्फ बोर्डाच्या नावावर होऊन जाते. खाजगी जमिनीवर या बोर्डाचा कब्जा होतोच, पण चक्क केंद्र सरकारच्या जमिनीवर सुद्धा या बोर्डाचा कब्जा, हे तर अतीच झालं. न्यायालयामध्ये खटल्याच्या सुनावणीच्या वेळेला सरकार न्यायालयात सांगतं की वक्फ बोर्ड त्यांना मिळालेल्या कायद्याचा गैरफायदा घेत बेकायदेशीररित्या जमिनींचा कब्जा करत आहे, म्हणून वक्फच्या अधिकाराबाबत पुनर्विचार करायला पाहिजे. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं नवीन कायदा आणून देशाचं सार्वभौमत्व व संविधान सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न केला आहे.